Hi friends, welcome back to our channel. तर आता गणपती उत्सव चालू आहे आणि आज आहे गणपतीचा सातवा दिवस. तर आपण आज गणपतीचं विसर्जन आहे, गौरी गणपतीचं. आता आपण तयारी करणार आहोत ते आता सगळी बघूयात कसं काय काय आहे ते. मी आता देवळात पण जाऊन आली, गणपतीचं दर्शन झालं, गणपतीचं आपल्या घरातल्या पण पूजा झाली भटजींकडनं आणि आता तयारी करूयात आपण सगळी.
बाप्पाचं विसर्जन असतं त्या दिवशी आमच्या इथे बाप्पाला 21 दुर्वांची कंठी बनवतो आणि सहस्रनामावली पण असते. तर त्याची ही सगळी तयारी चालू होती. इथे दादा कंठी बनवत होता, मग मी त्याला पण मदत करत होती थोडी. तर इथे 21 दुर्वा काढल्या जातात. ह्याचा मी एक छोटा शॉर्ट बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता, ते तुम्हालाही बनवता येईल. हे ही पूर्ण झाल्यानंतर खूप चांगली दिसते. गेल्या प्रत्येक वर्षी म्हणजे दादा बनवतो, त्याच्या पण 2 वर्ष आधी आलेली तेव्हा पण मी त्याला हेल्प केलेली होती. आणि ही अशी अरेंज केली जाते. 21-21 दुर्वांचा सगळा सेट असतो, तो अशा प्रकारे लावून घ्यायचा असतो. आणि मग त्याच्यानंतर बरीच काय काय तयारी होती ती आपण केली होती, ती आता बघूयात आपण व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला मिळेल. बाप्पा घरात असले की ती बाप्पाचे हे 5 दिवस कसे जातात ते कळतही नाहीत आपल्याला. बाप्पा येतो कधी आणि जातो कधी तेही समजत नाही. तर ही आपली झाली आहे कंठी तयार आणि हा आहे अमित दादा, ह्यानी ही बनवली होती दुर्वांची कंठी. तर आता ती आपण बाप्पाला घालूयात. आजच्या जेवणाच्या मेनूमध्ये बिरडं, डाळ, भात, खीर, मोदक. मोदक तर आज होतेच, म्हणजे विसर्जनाच्या दिवशी आपण बनवतोच बाप्पाचे मोदक. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही सगळे जेवण वगैरे झाल्यानंतर ज्याच्यातून बाप्पाला आपण घेऊन जातो ती गाडी सजवायला माझ्या भावांनी घेतली होती. त्याच्या आधी मी प्रसाद वगैरे पण केला. मी आणि सनी इथे प्रसाद हे करत होतो, म्हणजे जी फळं वगैरे असतात ती कट करून प्रसादासाठी तयार करत होतो.
पपनीस गावी मिळणारा फक्त.
गणपतीच्या गाडीचं डेकोरेशन.
येस.
गणपती बाप्पा चालले आता ना?
येस, बाप्पाची गाडी.
बाप्पाची गाडी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लाडू मोदक.
गणपती बाप्पा. जय अंबे, जय अंबे, जय अंबे, जय अंबे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अंबे माते की जय. अंबे अंबे.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
गणपती बाप्पा हा आपला सगळ्यांचाच लाडका बाप्पा आहे. आपण सगळीजणं वर्षभर त्याची आतुरतेने वाट बघत असतो. गणपती बाप्पा घरी आल्यानंतर 5-6 दिवस कसे जातात ते आपल्याला काही कळतच नाही. पण गणपती विसर्जनाच्या दिवशी मात्र आपल्याला कधीच बाप्पा जाऊ नये असं वाटतं. आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणीही येतेच. पण हे 5 दिवस आपण जे गणपती उत्सवामध्ये केलेले असतात तो आनंद, उत्साह तो आपल्याला वर्षभर पुरून उरतो. वर्षभर पूर्ण काम करण्याची इच्छा आपल्याला हा गणपती बाप्पा देतो आणि नंतर येणारच असतो पुढल्या वर्षी परत गणपती बाप्पा लवकर. तर मग बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया.
बागे सांभाळ.
गणपती बाप्पा मोरया. गणपती चालले गावाला. चैन पडेना आम्हाला. पुढच्या वर्षी लवकर या.
फिरवा, समोर फिरवा. हे त्या साईडला तोंड कर.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
गणपती विसर्जनानंतर आम्हीही लगेच मुंबईला यायला निघालो, कारण स्वराची पण स्कूल होती, बाकी सगळी कामं होती, त्यामुळे आम्ही त्याच दिवशी रात्री निघालो. तर मग हे आपले गणपतीचे व्हिडिओ इथेच मी आता संपवत आहेत. आता आपण नवीन व्हिडिओसाठी परत भेटू. हे आहे आमच्या गावचं सिद्धिविनायकचं मंदिर. ह्याचाही मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे इन डिटेलमध्ये, आणि वाघोबाच्या मंदिराचा पण केलेला आहे, जिथून आपण गौराई आणतो तो. तर ते चॅनलवर आपले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले नवीन व्हिडिओ लवकरच येणार आहेत.